मित्रांनो, तुमचं मत चोरी होतंय का? राहुल गांधी यांच्या मतचोरीवरील प्रेझेंटेशननंतर सर्व विरोधी पक्षात एक चैतन्य निर्माण झालं आहे आणि या चैतन्यातून मतचोरी विरोधात इंडिया आघाडीचा मोर्चा, ज्यामध्ये तीनशेच्या आसपास खासदारांची दिल्लीत एकजूट दिसून आली. निवडणुकांची पारदर्शकता जपण्यासाठी आणि भारतीय लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी इंडिया आघाडीचे तब्बल तीनशे खासदार आज दिल्लीत एकत्र आले. निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर भव्य व शांततापूर्ण मोर्चा काढण्यात आला. मात्र या शांत मोर्चाला पोलीस यंत्रणेद्वारे अडवण्याचा प्रयत्न झाला. निवडणूक आयोगावर प्रचंड प्रमाणात खर्च होत असताना मतदारांच्या याद्या अद्ययावत न करणं यासारखा दुसरा भंगोळपणा नाही. प्रत्येक मतदाराचं मत हे त्यांनी ठरवलेल्या उमेदवाराला किंवा पक्षाला जावं याची काळजी घेणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. त्यामध्ये याद्या अद्ययावत करणं, लोकांचे फोटोग्राफ्स असतील, ॲड्रेस असतील, त्यांची नावं असतील, या सगळा तपशील हा पूर्णपणे व्हेरिफिकेशन करून घेणं हे निवडणूक आयोगाचं काम. आता या याद्यांवरती जे राहुल गांधी आहेत त्यांनी प्रश्न उपस्थित केलेत. आता प्रश्न उपस्थित केल्यानंतर निवडणूक आयोगाचं काम आहे. आता एका विरोधी पक्षात असणाऱ्या खासदाराने जर मतदार याद्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित केले तर त्याला उत्तर देणं निवडणूक आयोगाचं काम आहे. जसं निवडणूक आयोगाकडून बोललं जातं आहे की हे फक्त पत्रकार परिषद घेत आहेत, म्हणजे विरोधी पक्षातले नेते पत्रकार परिषद घेत आहेत, लिखित स्वरूपात काही देत नाहीत.
अरे पण त्यांनी लिखित स्वरूपात देणं न देणं ही वेगळी गोष्ट आहे आणि जर निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवरती जर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असेल तर निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे. त्यांना कोणतेही प्रूफ असतील, कोणत्याही गोष्टी असतील तर लोकांच्या समोर मांडायला काही हरकत नसावी. यावरून एक फायदा काय होईल, निवडणूक आयोग निपक्षपातीपणाने काम करतोय हे सिद्ध होईल. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते, विरोधक किंवा जे राहुल गांधी आता वेगवेगळ्या पद्धतीचे प्रेझेंटेशन करतायत हे सगळं फक्त विरोधाचाच भाग आहे, त्यामध्ये काहीच तथ्य नाही आहे हे सिद्ध होईल. म्हणजे निवडणूक आयोगाला कोणत्याही प्रश्नांना पुढे जाऊन सामोरे जावं लागणार नाही. पण तरीही निवडणूक आयोग प्रत्येक वेळी अशा पद्धतीनं वागतो की लोकांचा संशय त्याच्यावरती जास्त वाढावा. तुम्ही ज्यावेळी लोकांसाठी काम करणारी संस्था असता त्यावेळेला लोकांच्या मनात असलेले प्रश्न किंवा त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न याचे उत्तर देणं हे आयोगाचं काम आहे. कारण आयोग हा कुठल्या पक्षासाठी काम करत नसून आयोग हा मतदान प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे व्हायला पाहिजे यासाठी काम करणारी संस्था आहे.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मतांची चोरी हा फक्त राजकीय स्टंट आहे का? यातून विरोधकांना विरोधच करायचा आहे की खरं काही यातून बाहेर पडणार आहे? कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.